असं लक्षात आलं की ठीक आहे, हे आहे युद्ध आणि माणसाने कसं वागलं पाहिजे, कारण आपल्या अर्जुनासारखी परिस्थिती बरेच वेळा होते. द्विधा मनस्थिती म्हणजे अर्जुन. पण त्याचबरोबर ह्याच्यामध्ये काहीतरी वेगळं आहे का? हे एवढे धर्मग्रंथ इतकी वर्ष टिकलेले आहेत. द्वापार युगाच्या शेवटी शेवटी हे महाभारत लिहिलं गेलं असं जरी आपण मानलं, म्हणजे साधारण इसवी सन पूर्व 5000 पेक्षा अधिक पुरातन हा ग्रंथ आहे. महाभारत, रामायण आणि श्रीमद भागवत आणि भगवद्गीता नक्कीच हे आपले धर्मग्रंथ आपण म्हणतो. मग हे धर्मग्रंथ म्हणजे फक्त देवदेव करण्यासाठी आहेत का? का एखादी अशी अमानवी शक्ती, सुपर नॅचरल पॉवर आपण त्याला म्हणू, देवतांमध्ये असते आणि त्या सुपर नॅचरल पॉवरचंच फक्त वर्णन आहे का या ग्रंथामध्ये? तर तसं नाही. तर महत्वाचा मुद्दा असा की ह्याच्यामध्ये जे काही वैज्ञानिक खगोलशास्त्रीय संदर्भ आहे, जसं आपल्याला माहिती असेल हा सूर्य आणि हा जयद्रथ ही आपण एक म्हण वापरतो. तर हा सूर्य आणि हा जयद्रथ म्हणजे संध्याकाळच्या वेळी अचानक अंधार दाटून आला आणि अर्जुनाला वाटलं की आता अंधार पडला, म्हणून तो त्यांनी ती अग्नी पेटवला आणि त्याच्यात तो आता आत्मसमर्पण करणार, इतक्यात पुन्हा एकदा उजेड पडला. म्हणजे ही संकल्पना जरी आपण अशी मानली तरी प्रत्यक्षात त्यावेळी जर गणिताप्रमाणे आपण पाहिलं तर ग्रहण होतं, खग्रास सूर्यग्रहण. पण याचा उल्लेख असा हा हे खग्रास सूर्यग्रहण ह्या ह्या वेळेला होतं असा केलेला नाही. तर त्यांनी म्हटलं की हा सूर्य आणि हा जयद्रथ वर्णन केलेलं आहे आणि फार सुंदर वर्णन आहे. त्या सगळ्याचे श्लोक आहेत माझ्याकडे, आता वेळेअभावी मी ते फार काही सांगत नाही आपल्याला, पण अगदी काच कशी तयार करायची आणि काचेची ती नळी कशी तयार करायची धातूची, त्या धातूच्या नळीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी काचेची भिंग कशी बसवायची आणि त्याने आपण आकाशदर्शन कसं करायचं ह्याचं सगळं वर्णन फक्त ते संस्कृत भाषेत असल्यामुळे आपल्याला समजत नाही. तर त्यांनी म्हटलंय की अदृश्य रूपात जरी चंद्र असला तरी तो तिथे अस्तित्व त्याचं दाखवत असतो अमावस्येला. क्षीणकोशो हि अमावस्याम चंद्रमान प्रकाशते तद्वत मूर्त विमुक्तोसौ शरीरी न उपलभ्यते. म्हणजे अमावस्या तिथीला चंद्र आपल्या प्रकाश स्थानापासून दूर जातो, आकाशात दिसत नाही. त्याप्रमाणे देहधारी आत्मा शरीरापासून दूर गेल्यावर दृष्टीगोचर होत नाही. कुठे आहे आत्मा कुडी सोडून गेल्यानंतर आपल्याला तो आत्मा कुठे गेला आहे हे समजत नाही. आता अमावस्येला चंद्र दिसत नाही परंतु त्याचं अस्तित्व असतं, हा खगोलशास्त्रीय सिद्धांत आहे. आणि अमावास्या हा शब्द सुद्धा किती अगदी संयुक्तिक आहे पहा. संस्कृत भाषेचं हे इतकं वैशिष्ट्य आहे की अमा म्हणजे एकत्र, एकत्र म्हणजे अमा, आणि वस म्हणजे राहणं. त्या दिवशी दोघं जण एकत्र राहतात अमावस्येच्या दिवशी. कोण एकत्र राहतात? तर सूर्य आणि चंद्र यांचं परस्पर सानिध्य असल्यामुळे आपल्याला अमावस्येच्या रात्री चंद्र दिसत नाही, म्हणून तो अमावास्या असा शब्द आहे.
हा चंद्र कमी दिसतोय म्हणजे नक्की काय होतं? चंद्र आहे तसाच असतो, परंतु पृथ्वीची जी गती आहे आणि चंद्राची गती आहे आणि पृथ्वीवरनं दिसणारा चंद्राचा कोन हा रोज बदलत जातो ठराविक अंशात, त्याच्यामुळे आपल्याला की चंद्र हळूहळू कमी होतोय आणि हळूहळू त्याची कोर तयार होऊन अमावस्येला तो पूर्ण दिसेल असा होतो आणि पुन्हा पौर्णिमेला आपल्याला बाकीसारखा पूर्ण चंद्र दिसतो. तर व्यासोच्छिष्टम जगत सर्वम ही आपल्याकडे म्हण आहे आणि ती अतिशय सार्थ आहे, हे मी माझ्या व्याख्यानात नेहमी सांगतो. आणि जेव्हा मी अभ्यास करतो तेव्हा मला हे लगेचच म्हणजे लक्षात येतं की खरं आहे, जगातली असा कुठलाही गोष्ट नाही की ज्याला व्यासांनी स्पर्श केलेला नाही त्यांच्या महाभारतामध्ये. प्रत्येक गोष्ट व्यासांनी उष्टी केलेली आहे, म्हणजे प्रत्येक गोष्टीला स्पर्श केलेला आहे महाभारतामध्ये. तर बृहस्पती आणि मनु यांच्यामध्ये एक संवाद झालेला आहे, तो महाभारतामध्ये भरपूर पर्व आहे, प्रचंड मोठा आहे. तर त्याच्यामध्ये भीष्म पितामह आणि धर्मराज युधिष्ठिर यांच्यामध्ये काही संवाद आहे. आपल्याला माहिती आहे भीष्म पितामह खरे म्हणजे अतिशय ग्रेट होते, मग शेवटी शरपंजरी पडल्यानंतर त्यांनीच विष्णू सहस्त्रनाम सांगितलेलं आहे. परंतु राजाश्रयामुळे आणि दुर्योधनाच्या त्या सर्व मीठ खाल्ल्यामुळे आपण म्हणू त्यांच्या वृत्तीत फरक पडला आणि त्यांनी अधर्माची साथ दिली. पण महाभारत शांती पर्व, मोक्षधाम पर्व अध्याय 203 मध्ये पण काही श्लोक आहेत, त्यातील श्लोक क्रमांक 15 ते 23 पर्यंत चंद्र, सूर्य आणि खगोलीय घटना यांचा मन, शरीर आणि आत्म्याशी कसा संदर्भ आहे याचं उत्तम वर्णन केलेलं आहे. त्याचा संबंध चंद्राच्या कलेशी आहे. आता मी एक एक श्लोक वाचून त्याचा अर्थ आपण पाहूया, म्हणजे आपल्याला समजेल मी काय म्हणतो ते. खगोलशास्त्रीय घटना आहे की पौर्णिमा ते अमावस्या आणि अमावस्या ते पौर्णिमा, चंद्राच्या कला वेगवेगळ्या आपल्याला दिसतात. तर या सर्वात पहिले उल्लेख केलेला आहे ऋग्वेदामध्ये सूर्यग्रहणाचा. त्याच्यानंतर तो उल्लेख येतो त्रेतायुगातील रामायणामध्ये, त्याच्यानंतरचा उल्लेख आहे हे महाभारतामध्ये, आणि त्यानंतर अनेक उल्लेख या ग्रहणाचे केलेले आहेत. तो ग्रहण होतो, राहू येतो आणि तो सूर्याला ग्रासतो म्हणून आंघोळी करा वगैरे, हे सगळं ही कल्पना, ही अंधश्रद्धा नंतर पसरलेली आहे. परंतु आपली संस्कृती, सनातन संस्कृती ही विज्ञानावर आधारित असल्यामुळे कुठल्याही म्हणजे भास्कराचार्य असू दे, आर्यभट्ट असू दे, मी स्वतः वाचलेलं आहे आर्यभटीय माझ्या अभ्यासापुरता, भास्कराचार्यांचं लीलावती माझ्या अभ्यासापुरता मी वाचलेला आहे ग्रंथ. त्या ग्रंथात कुठेही असं म्हटलं नाहीये की ग्रहण सुटलेलं आहे आता सगळ्यांनी आंघोळी करा. ही नंतर श्रद्धा, धर्मावर आधारित श्रद्धा नंतर आलेली आहे. परंतु आपला हा धर्म, सनातन धर्म हा विज्ञानावर आधारित असल्यामुळे यात अंधश्रद्धेला थारा नाही.
तर चंद्र आणि पृथ्वी यांच्या सावल्यांचा खेळ, चंद्र सूर्य पृथ्वी ह्या सावल्यांच्या खेळामुळे ग्रहण होतं. त्यामुळे ह्या ज्या पाश्चिमात्य लोकांनी पहिले ग्रहण पाहिल्याचा उल्लेख आपल्याला जर गुगलवर पाहिलं तर मिळतो, तर ते खरं नाही. आपल्या वेदांमध्ये सर्वप्रथम ग्रहणाचा उल्लेख केलेला आहे. यथा हिमवतः पार्श्वे पृष्ठं चंद्रमसो तथा न दृष्टपूर्वं मनुजेर न च तन्नास्ति तावता. हा तर फार सुंदर श्लोक आहे. महाभारतामध्ये एवढं ज्ञान असेल हे आपल्याला कल्पनाही नाही. बघा आता हा श्लोक का महत्वाचा आणि हे मी तुम्हाला सांगतो. मनुष्याला, आपण सगळे काही जण गेला असाल केदारनाथ बद्रीनाथला, मनुष्याला हिमालयाचा दुसरा भाग म्हणजे पार्श्वभाग आणि चंद्राचा दुसरा पृष्ठभाग दिसत नाही. याचा अर्थ असा होत नाही की हिमालयाला पार्श्वभाग आणि चंद्राला दुसरा पृष्ठभाग नाही. अशा प्रकारे आत्मा डोळ्यांनाही दिसत नसला तरी त्याचं अस्तित्व आहे. म्हणजे एकीकडे खगोलीय घटना आणि एकीकडे हे आपलं तत्वज्ञान, हे व्यासांनी सांगितलं आहे. तर यातलं महत्वाची गोष्ट आपण काय पाहायची की आपलं जे पृष्ठभागावर आपल्याला डाग दिसतात. आपण म्हणतो की चंद्र इतका सुंदर आहे पण त्याच्यावर डाग आहे. आणि जर तुम्ही नीट पाहिले, नीट निरीक्षण केलं तर ते डाग आपल्याला सशासारखे दिसतात. जणू काही त्याच्यावर ससा आहे की काय, म्हणून त्या चंद्राला शशांक म्हणतात. त्याच्या मांडीवर शशकहा, शशकहा म्हणजे ससा संस्कृतमध्ये, अंक म्हणजे मांडी. जणू काही चंद्राने त्या सशाला मांडीवर घेतलंय म्हणून त्याला शशांक म्हणतात. तर असा जो शशांक आहे, जो चंद्र आहे, त्या चंद्रावर आपल्याला असे डाग दिसतात काळे काळे, ते सशाच्या आकाराचे दिसतात. तर हे डाग आता आपण साध्या डोळ्यांनी पाहू शकतो. तर महर्षी व्यासांनाही ते दिसले आणि त्यांनी काय सिद्धांत मांडला ते पाहूया. यथा हि पुरुषः पश्येत आदर्शे मुखम आत्मनः. आदर्श म्हणजे आरसा. एखादी बाई, एखादा पुरुष आपला चेहरा आरशामध्ये पाहतो. एवं सुदर्शन द्वीपो दृश्यते चंद्रमंडले. सुदर्शन द्वीप म्हणजे हे संपूर्ण जग. जसं मी आरशात पाहिल्यावर मला आरशात स्वतःचं प्रतिबिंब दिसतं, तसंच मी जर चंद्राकडे पाहिलं तर ह्या चंद्रामध्ये मला हे संपूर्ण जग दिसतं. हे कसं दिसतं आता? असं कसं शक्य आहे? चंद्रा आम्हाला तरी काही दिसत नाहीये जग वगैरे काही, आम्हाला फक्त ते काळे डाग आणि सशाचा आकार दिसतोय. पण व्यासांना कसं काय बरं जग दिसलं? तर ते पाहूया आता कसं दिसतं ते. पृथ्वीचं प्रतिबिंब चंद्रावर आहे म्हणून तो चंद्राला पृथ्वीचा भाऊ म्हणतो आपण. की चंद्र आणि पृथ्वी यांचं काहीतरी नातं आहे. तर काय नातं आहे? तर आता पहा, धी अंश.